नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तूचा, प्रत्येक कोपऱ्याचा व्यक्तीच्या आर्थिक, मानसिक आणि शारीरिक स्थितीवर चांगला किंवा वाईट प्रभाव पडतो. अनेकांच्या घरामध्ये कमी जागा असल्यामुळे त्या जागेचा पुरेपूर वापर करता यावा म्हणून बऱ्याचदा पायऱ्यांखाली सामान ठेवण्याची जागा केली जाते. मित्रो, वास्तुशास्त्राच्या दृष्टीने जिन्याखाली काही वस्तू ठेवणे चुकीचे मानले गेले आहे. यामुळे व्यक्तीच्या प्रगतीवर आणि खिशावर वाईट परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कोणतीही वस्तू पायऱ्याखाली ठेवण्यापूर्वी हे लक्षात ठेवले पाहिजे की यामुळे वास्तुदोष निर्माण होणार नाही. मित्रो, आजच्या व्हिडिओत अशाच काही गोष्टीबद्दल ज्या पायऱ्याखाली अजिबात ठेवू नये याविषयी अधिक विस्ताराने समजून घेऊया. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार पूजा कक्ष, स्नानगृह, स्वयंपाकघर इत्यादी कधीही पायऱ्यांखाली बांधू नये. असे केल्याने वास्तुदोष निर्माण होतो. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार शूज, चप्पल कधीही पायऱ्याखाली ठेवू नये, त्यामुळे आर्थिक स्थिती बिकट होते. मित्रो, जर तुम्ही पायऱ्याखाली पाण्याचा नळ बसवत असाल तर नेहमी लक्षात ठेवा की पाणी विनाकारण वाहू नये, यामुळे घरात पैसा कधीच टिकणार नाही. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार डस्टबिन कधीही जिन्याखाली ठेवू नये, असे केल्याने वास्तुदोष निर्माण होतो. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार कौटुंबिक फोटो कधीही पायऱ्याखाली ठेवू नयेत, असे केल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये जिना बनवण्याची सर्वोत्तम दिशा दक्षिण पश्चिम दिशा मानली जाते. याशिवाय पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारा जिनाही बनवता येतो. तर मित्रो, ही होती जिन्याखाली कोणत्या वस्तू चुकूनही ठेवू नये ज्यामुळे वास्तुदोष निर्माण होईल याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.